जय हरी माऊली, राम राम मंडळी. आजचा विषय म्हणजे नाशिकमधील अतिशय निंदनीय कृत्य, म्हणजे त्या काळी सरंजामशाहीच्या काळातील एकूणच काळात ना स्त्रियांच्या आबरूला, विशेषतः गोरगरीब स्त्रियांच्या आबरूला किंमत नव्हती. त्या काळी ना राजे, राजवाडे, राजपुत्र, सरदार, वतनदार, जमीनदार ह्या लोकांनी ना गोरगरिबांच्या लेकी सोनांना ना ज्या वेळेस वाटेल त्यावेळेस उपभोग घेऊन त्यांची अब्रू लुटली आणि त्याविरुद्ध कोणाकडे दाद मागायची ताकद नव्हती, कारण दाद मागणारे ज्यांच्याकडे जायचे ना तेच आबरू लुटत होते. पण हा विषय त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी हातात धरला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी ना गोरगरीब जनतेला, हिंदू असू द्या किंवा मुसलमान, या सर्व जाती धर्मांना, सर्व लोकांना संरक्षण दिलं आणि तेच रयतेचे राजे झाले, रयतेच्या मनातील खरे छत्रपती झाले. तर त्या काळामध्ये ना अशाच एका पाटलाने एका गरीब शेतकऱ्याच्या मुलीची ना दिवसा ढवळ्या उचलून दिलं आणि तिचा उपभोगली. तर ह्या आयुष्याची माती झाली. मग ह्या आयुष्याचं जिण्यापेक्षा ना त्या मुलीनं मरण पत्करलं आणि जीव दिला. तर मग सर्व गाव हळहळला, पण मुकाच राहिला. ही गोष्ट कोणी बोललं नाही. ही गोष्ट छत्रपती शिवाजी महाराजांच्या कानावर गेली. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी ना या पाटलाच्या मुसक्या आवळून थेट पुण्याला नेलं आणि त्याचे ना हातपाय तोडून अशी शिक्षा दिली. तर ज्यांची शिक्षाच नाही दिली तर ती अंमलात सुद्धा आणली. तर आजकालचे राजकारण्यांचा विषय असा झाला, फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात आणि मतदान घेतात आणि कायदा करण्याचं धैर्य या लोकांमध्ये नाही. आजकालचा बलात्कार करणारा कसा झाला माहिती का? तो लगेच पाहिला जातो कोणत्या पार्टीचा आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे. तर इथं जो गुन्हेगार आहे त्याला जात आणि धर्म मुळीच नसतो. तर हे सुद्धा आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात दाखवून दिलेलं आहे का स्वतःचा सुभेदार होता का जो छत्रपती शिवाजी महाराजांनी सखोजी गायकवाड नावाचा सेनापती होता, बेळवाडीच्या किल्ल्याला त्यांनी वेढा दिला होता. ह्या किल्ल्याचं किल्लेदार आहे ना एक स्त्री होती. तर ह्या स्त्रीनं सत्तावीस दिवस किल्ला लढवला, पण सकोजीनं तो किल्ला जिंकला. पण या सकोजीनं उन्मादाच्या नादात आणि सूड भावण्याच्या आहारी जाऊन तर त्या काळी सावित्रीबाई देसाई या त्या किल्लेदार होत्या, तर त्या सावित्रीबाई देसाईवर बलात्कार केला. तर स्वतःच्या या सेनापतीनं असं चुकीचं कृत्य केलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी ना या सकोजीचे ना डोळे काढण्याची शिक्षा दिली आणि त्याला जन्मभर आहे ना तुरुंगात दाबलं. पण आपल्या विजयी सेनापतीचं या शत्रू असलेल्या स्त्रीवर जर बलात्कार केला म्हणून ही शिक्षा छत्रपतींनी त्या काळी दिली होती. आणि त्यांनी एकच दाखवून दिलं होतं का स्त्रियांची इज्जत आहे ना ही अबाधित राहिली पाहिजे. मग याच्यानंतर आहे ना कल्याणच्या सुभेदाराची स्त्रीचं सुद्धा, सुनेचं सुद्धा का जी दरबारात तिला उभं केलं तर त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या मनात एकच विचार आला का आमच्या आई अशा सुंदर जर असत्या तर आम्ही असे असतो. म्हणजे हे कसं झालं माहिती का, आपल्या विचारामध्ये ना चारित्र्य संपन्नता असली पाहिजे, आपले दृष्टिकोन आहे ना हा निरोगी असला पाहिजे. आणि मुख्यमंत्री साहेब, पालकमंत्री साहेब, नाशिक जिल्हा या सर्वांना आपली या राजकारण्यांना एकच विनंती आहे का तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन सत्तेत येता, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी जी न्यायव्यवस्था वापरली ना तिचा वापर आपण करत नाही. कारण आमच्या नाशिक जिल्ह्यामध्ये ह्या मालेगाव तालुक्यात उमराळे गावात जी घटना घडली, सुवर्णकार समाजाची ही छोटीशी मुलगी यज्ञा दुसाने हिच्या चार वर्षाच्या या मुलीवर या नराधामाने जो अत्याचार केला त्या नराधामाला त्वरित फाशीची शिक्षा झाली पाहिजे किंवा त्याचे डोळे काढून त्याचे हातपाय काढून त्याला तुरुंगात डांबलं पाहिजे. अशा शिक्षा तुम्ही दिल्या तरच येणाऱ्या काळात आहे ना असे कृत्य होणार नाही. तरच तुम्ही ना छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं पाहिजे आणि निवडणुका लढवल्या पाहिजे.